नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी sujit sathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे की भोग. या जगातली कुठलीही गोष्ट कुठलाही व्यक्ती भोगू शकत नसतो. जोही भोगण्याचा प्रयत्न करतो तो त्या गोष्टीचा गुलाम होत असतो. कसं असतं माहिती आहे का, आपल्याला आयुष्यामध्ये वाटत असतं की ही गोष्ट मिळाल्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये मला आनंद मिळेल, ही गोष्ट आल्यानंतर मग माझ्या आयुष्यामध्ये मी मोठा होईन वगैरे वगैरे. आणि आपण आयुष्यभर कुठल्या ना कुठल्या गोष्टीच्या पाठीमागे लागत असतो, कुठली ना कुठली गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करत असतो. पण कसं असतं माहिती आहे का, जेव्हा पण आपल्याला एखादी गोष्ट भेटते ना त्यावेळेस त्या गोष्टीचा एक क्षणिक आनंद मिळत असतो आपल्याला. सपोज आपण एखादं घर बांधलं मोठं, थोड्या कालावधीपर्यंत त्याचा आनंद असतो, पण आपण त्या गोष्टीमुळे आयुष्यभर निरंतर सुखी नाही राहू शकत. सपोज एखादी मोठी गाडी घेतली, एक थोड्या कालावधीपर्यंत आपल्याला आनंद होतो, पण आपण त्या गोष्टीमुळे निरंतर आनंदी नाही राहू शकत. सपोज आपल्याला एखादा व्यक्ती आवडतोय आणि तो व्यक्ती आपल्याला भेटला, त्या व्यक्तीमुळे आपल्याला एक थोडा कालावधीपर्यंत भारी वाटू शकतं, पण निरंतर आपण त्या व्यक्तीमुळे सुखी नाही राहू शकत. इनफॅक्ट जेवढं पण आपण ह्या गोष्टींना मिळवण्याचा प्रयत्न करू ना तेवढं आपण त्या गोष्टींचा गुलाम होत असतो. आपल्याला त्या गोष्टींसाठी पळावं लागतं, त्या गोष्टींसाठी हाजी हाजी करावं लागतं, त्या गोष्टींसाठी आपल्या आयुष्यातला भरपूर वेळ खर्च करावा लागतो. पण हे आपल्याला कधी लक्षात येत नसतं. मी असंही म्हणत नाही की ह्या गोष्टी आपल्याला नको आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहिजे असतात आयुष्यामध्ये. पण ही थॉट प्रोसेस की ही गोष्ट मिळाल्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये मला आनंद मिळेल, ही थॉट प्रोसेस चुकीची आहे. या जगातली कुठलीही गोष्ट आपण भोगू शकत नसतो. ज्याही गोष्टीला आपण भोगण्याचा प्रयत्न करतो ना ती गोष्ट आपल्याला गुलाम बनवत असते. कुठलीही गोष्ट. बरीचशी लोकं आयुष्यभर एखाद्या गोष्टीच्या पाठीमागं पळत असतात. बऱ्याचशा लोकांना वाटत असतं की आयुष्यामध्ये हे पद भेटल्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये मला आनंद मिळेल, एवढा पैसा आल्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये आनंद मिळेल, मला समाजात भरपूर मान सन्मान मिळाल्यानंतर मला आयुष्यामध्ये आनंद मिळेल. आणि त्या गोष्टीसाठी माणूस आयुष्यभर पळत असतो. पण कसं असतं माहिती आहे का, ज्याही गोष्टीला आपण धरून बसतो ना ती गोष्ट आपल्याला संकुचित करत असते. आणि जरी ती गोष्ट आपल्याला मिळाली ना तरी पण आपण त्या गोष्टीला कधी भोगू शकत नसतो, कधीच नाही. आता जी लोकं एक्स्ट्रा अफेअर करतात, जी लोकं कुणाच्या ना कुणाच्या घरी 24 तास पडून असतात, त्यांच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कधी आनंद भेटलाय का? कधीच नाही. इनफॅक्ट ते आतून कमजोर होत जातात. जे लोकं दारू पितात, दारू पिल्यानंतर त्यांना क्षणिक आनंद मिळतो, तेवढ्यापुरतं भारी वाटतं, पण तीच गोष्ट त्यांना आतून क्षीण करत असते, कमजोर करत असते. आजपर्यंत कुठलाही व्यक्ती दारू पिऊन आयुष्यभर नशेमध्ये राहिलेला नाही आहे, कुठलाच व्यक्ती. आणि ज्याही व्यक्तीने त्या दारूला भोगण्याचा प्रयत्न केलाय ना त्या व्यक्तीचं वाटोळं झालं आहे आयुष्यामध्ये. कुणीही असू दे, त्याचे सगळे नाते खराब झालेत, त्याचं आर्थिक नुकसान झालंय, मानसिक नुकसान झालंय. इनफॅक्ट त्याच्यावर प्रेम करणारं कोणी उरत नाही आयुष्यामध्ये. आणि हे आपल्या आयुष्यात भरपूर वेळेस होत असतं, पण आपल्या लक्षात नाही येत. आपण डोळे बंद करून ह्या सगळ्या गोष्टी करत असतो, पण मी का करतोय हे आपण कधी स्वतःला प्रश्न नाही विचारत. एखादी गोष्ट जर मी घेत असेल तर ती गोष्ट मी का घेतोय, लोकांना दाखवण्यासाठी घेतोय का मला ॲक्च्युअलमध्ये गरज आहे, हा प्रश्न कधी आपण विचारत नसतो. सतत आपण एक आपलं सोशल स्टेटस ठेवण्यासाठी मोठमोठ्या गाड्या घेतो, मोठमोठ्या एक्सपेन्सिव्ह गोष्टी घेतो. त्याचं मोटिव्ह एकच असतं की लोकांना शो ऑफ करणं. पण त्या गोष्टीचा आनंद हा छोटा असतो. पण त्या गोष्टी घेत असताना आपल्या आयुष्यातला भरपूर वेळ, भरपूर टाईम आपण बर्बाद केलेला असतो त्या गोष्टीसाठी. आणि शेवटी ती गोष्ट मिळाली ना तरी पण आपल्या आयुष्याचा उद्धार होत नसतो. इनफॅक्ट आपण त्या गाढवाच्या रेसमध्ये आणखी खाली पडत जातो.
खाली पडत जातो. त्यामुळे ह्या गोष्टीबद्दल कॉन्शियस होणं खूप महत्त्वाचं असतं की आपल्या आयुष्यात सगळे संपूर्ण दुनिया जरी भेटली आपल्याला तरी पण आपण कधी सुखी होऊ शकत नसतो, कधीच नाही. आपल्याला किती लागतंय, आपल्याला खरंच त्या गोष्टीची गरज आहे का हे बघणं खूप महत्त्वाचं असतं. आणि जर ॲक्च्युअलमध्ये गरज असेल ना तर ती गोष्ट आपण करायला पाहिजे. पण जर गरज नसताना जर आपण त्या ठिकाणी जर आपला टाईम, आपली एनर्जी पूर्ण जर वेस्ट करत असू ना तर आपल्या इतका मूर्ख कोणीच नाही आहे, कोणीच नाही आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींमधली व्यर्थता आपल्याला दिसली पाहिजे आयुष्यामध्ये, त्यावेळेसच मग आपण ॲक्च्युअलमध्ये खरं पाऊल टाकू शकत असतो आपल्या आयुष्यामध्ये. नाहीतर आपण जर त्या गाढवाच्या रेसमध्ये एकदा सामील झालो ना तर मग आपल्याला कोणीच नाही बाहेर काढू शकत, कोणीच नाही. आणि आपल्याला जो आयुष्याचा खरा आनंद असतो ना तो कधी नाही मिळत, कधीच नाही. असे भरपूर किस्से आहेत. बऱ्याचशा लोकांना एखादी गोष्ट मिळाली आणि त्या गोष्टीचा आनंद घेण्यासाठी लोकांनी अख्खीच्या अख्खे आयुष्य घालवलेत, पण शेवटी त्यांना हातामध्ये काहीच लागलेलं नाही आहे, काहीच लागलेलं नाही आहे. जर ती गोष्ट मिळाल्यानंतर जर आपल्या आयुष्यामध्ये जर उद्धार होत असेल तर त्याच्यासारखी मोठी कुठली गोष्टच नाही आहे. पण आपण जर त्या निर्जीव गोष्टींच्या पाठीमागं जर आपलं आयुष्य घालवत असू ना तर तो निव्वळ मूर्खपणा आपल्या आयुष्यामध्ये. आपण आयुष्यभर त्या छोट्या छोट्या गोष्टींच्या पाठीमागं लागतो, आपल्या आयुष्यातला अमूल्य वेळ तिथं बर्बाद करतो. जो ॲक्च्युअलमध्ये जो भगवंत असतो ना त्याच्यासोबत आपली कधी गाठच होत नाही. इनफॅक्ट आपल्या आयुष्याचं जे खरं ध्येय आहे, खरा उद्देश आहे ना, तो बाजूलाच राहतो. शेवटी भेटत तर काहीच नाही आणि आपलं आयुष्य हातातून वाया जातं. त्यामुळे ह्या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं, खूप महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टी कळतात ना त्यावेळेस मग आपण सावध होत असतो आणि सावध होऊन पावलं टाकत असतो. एवढ्यासाठीच आजचा मी हा व्हिडिओ बनवतोय. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.